बिग बॉस मराठीचा नवा सीझन उद्यापासून सुरू होतोय आणि याच निमित्ताने बिग बॉसचे प्रोमोज आता रिलीज होत आहेत. नुकतेच दोन प्रोमो कलर्स वाहिनीने रिव्हील केले. पहिल्या प्रोमोमध्ये एक मुलगी डान्स करते आणि या व्हिडिओला कॅप्शन दिलं आहे डान्सच्या राणीचा नखरेल जलवा. तर दुसरीकडे या नव्या प्रोमोमध्ये दोन मुलं डान्स करताना दिसत आहेत आणि या व्हिडिओला कॅप्शन दिलं आहे राडा घालायला देसी बॉयज येत आहेत. तर आता हे दोन नॉन रिव्हिलिंग प्रोमोज आऊट झाल्यापासून प्रेक्षकांनी त्यांचा अंदाज लावायला आता सुरुवात केली. तो जो पहिला प्रोमो आहे त्या प्रोमोमध्ये जी मुलगी आहे, प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की ती आहे बिग बॉस चौदामधली निक्की तांबोळी. बिग बॉस चौदा हिंदीची कंटेस्टंट निक्की तांबोळी येण्याची शक्यता आता वर्तवली जाते. त्याचबरोबर जो दुसरा प्रोमो आहे ज्याच्यामध्ये दोन मुलं डान्स करताना दिसत आहेत, त्यातला पहिला मुलगा राया म्हणजेच अभिनेता वैभव चव्हाण आहे आणि दुसरा मुलगा स्प्लिट्सविला कंटेस्टंट अरबाज पटेल आहे असा अंदाज आता प्रेक्षक लावतात. तर प्रेक्षकांचे हे अंदाज बरोबर आहेत का चुकीचे हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.